नमस्कार. चला तर मग केक कोणाकोणाला आवडतो? लहान मुलांना तर खूपच प्रमाणात आवडतो. त्यासाठी हा पहा स्पॉन्ज बनवलेला आहे मी. हा स्पॉन्ज मी गॅसवर किंवा ओव्हनवर असं बनवलेला नाही, हा मी तव्यावरचा केक बनवलेला आहे. हे पहा खूपच मस्त झालेला आहे. मी टेस्ट करून पाहिला. तर त्याला लागणारे साहित्य पाहूयात आपण काय काय आहे ते. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक पातेलं, प्रीमिक्स मिक्स करण्यासाठी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, कढई आणि एक पळी घेतली, तवा आणि एक पळी घेतलेली आहे, सॉरी. आता हे आपण कोटिंग करून ठेवूयात. नॉनस्टिकचा पॅन आहे हा, त्यासाठी मी त्याला ऑइल लावून घेतलेला आहे. आता यावरती मी मैदा टाकून घेतलेला आहे. हे पहा, आता हे सगळीकडे आपण पसरवून घेऊयात. हे पाहू शकता, हे मैदा सगळीकडे आता झालेला आहे. हे प्रीमिक्स घेतलेलं आहे, एक वाटीभर घेतलेलं आहे. आता हे प्रीमिक्स असं गुठळ्या झालेल्या दिसत आहेत, त्यासाठी मी चाळून घेणार आहे. हे पहा, चांगलं सुटं सुटं होईल चाळल्याच्या नंतर, हे गाठी गाठी दिसणार नाही. आणि ते प्रत्येक वेळेस चाळूनच घ्यायचं, नाही तर ते गुठळ्या व्यवस्थित केक्स फुलणार नाही, त्यासाठी. हे पहा, आपलं चाळणं झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता हे एक पळी मी तेल टाकलेलं आहे, एका वाटीला एक पळी तेल. ज्या वाटीनं मी प्रीमिक्स घेतलेलं आहे तेच वाटी भरून पाणी घेणार आहे. मी अगोदर कधी या प्रमाणात असं नाही केलेलं, मी अंदाजेच बनवते, पण यावेळेस मी प्रमाणात बनवून दाखवणार आहे. हे पहा, अगोदर तेल मिक्स करून घेत आहे मी. तर पाणी हे थोडं थोडं करून मिक्स करायचं. एका दिशेने पळी फिरवून घ्यायचं, पाहू शकता हे म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल, गाठी पण राहणार नाहीत, त्यामधले एअर बबल निघून जातील. हे पहा, पाणी किती लागेल, किती प्रीमिक्सला किती पाणी लागेल हे पण दाखवणार आहे मी. आपण घरच्या साहित्यामध्ये कशा प्रमाणात बनवू शकतो हे दाखवणार आहे. ओव्हनच असावं किंवा आपल्याकडे केकची टीनच असावे असं काही नाही. आपण लहान मुलांना घरच्या घरी जे साहित्य नसतानाही बनवून देऊ शकतो. हे पहा, मी पळीने मिक्स करते तरी किती सॉफ्ट होते पाहू पाहू शकता तुम्ही.
ज्या प्रमाणात प्रीमिक्स घेतलेलं आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. हे पहा, आणखी थोडंसं पाणी लागणार आहे. बॅटर थोडंसं घट्ट दिसत आहे. हे पहा, आणखी आपण मिक्स करून घेऊयात. पाहू शकता बॅटर छान झालेलं आहे आता तयार. थोडंसं लागेल असं वाटते पाणी, थोडंसं टाकून घेऊयात. हां, बघत बघत करायचं, म्हणजे पाणी लागेल किंवा नाही, घट्ट असेल तर गच्च होतो केक. हे पाहू शकता बॅटर तयार झालेलं आहे आणि आपलं पाणी उरलेलं आहे, अर्ध पाणी लागलेलं आहे आपल्याला. कोटिंग केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा, त्याला टॅप करून घ्यायचं. व्यवस्थित टॅप केलं तर मध्ये असं गॅप राहणार नाही. आता हे पहा, मी इंडक्शनवर तवा ठेवलेला आहे, तवा प्रीहीट करून घेतलेला आहे. थोडंसं फ्लेम वाढवून मी हीट केलेला आहे तवा. आता मी मीडियम फ्लेमवरच ठेवणार आहे. हे पहा, दाखवत आहे तुम्हाला. इंडक्शन हे प्रत्येकाकडे असेलच असं काही नाही, गॅसवरही बनवू शकता मीडियम फ्लेमवर. आपण एक वेळेस चेक करूयात. व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी मी स्किप केलेला आहे मधला व्हिडिओ. हे बघा, टूथपिकने मी चेक करत आहे, थोडंसं लागलेलं दिसत आहे याला. आपण आणखी थोडा वेळ ठेवून घेऊयात. हे पहा, तीस ते चाळीस मिनिट ठेवलेलं आहे हे मी. हे पहा, स्पंज तयार झालेला आहे, टूथपिकला लागलेलं नाही. मी हाताने स्पंज करून दाखवलेला आहे, चिटकणार नाही, हे दबला जात नाही आहे. आता मी इंडक्शन बंद केलेलं आहे. आपण थंड करायला ठेवूयात. हे पहा, थंड झालेलं आहे आता. अरे, हे माझ्या चुकीमुळे कट झालेलं आहे, काही हरकत नाही, आपल्याला कटच करून खायचा आहे केक.
हे पहा, जे मैदा लावलेला होता ते थोडं थोडा करपलेला आहे. या अर्थी आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हे पहा, स्पॉन्ज किती मस्त झालेला आहे, दिसत आहेच तुम्हाला. हे पाहू शकता. हे पहा, जिथून कट झालेला आहे त्या साईडने मी कट करून घेते, म्हणजे ते साईडला निघेल. तुम्हाला दाखवते किती फुललेला आहे तो. हे पाहू शकता आपण, मस्त झालेला आहे केक. हे पहा, आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये केक बनवू शकतो लहान मुलांसाठी. लहान मुलांना खूप प्रमाणात आवडतो केक. असं नाही की आपल्याकडे साहित्य नाही, असं नाही, असं काहीच नाही. प्रयत्न केला तर आपण कसंही बनवू बनवू शकतो. एक नंबर झालेला आहे केक. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.